माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवराज्य अभिषेक दिनाच्या अ, मनापासूनच्या महाराष्ट्रातील जनतेला, सोलापूरच्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि अटकेपार झेंडा फडकवला. दिल्लीवर भगवा फडकवण्याचं काम महाराजांनी केलं आणि ह्या राज्याचा प्रचंड विस्तार झाल्यानंतर या राज्याला राज्य मान्यता राजमान्यता मिळावी आणि अ, हे जनतेचं राज्य शाश्वत आणि चिरंतन राहावं म्हणून त्यांनी स्वरा अ, राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस सहा अ, जून अ, सोळाशे चौऱ्याहत्तर आणि अ, तोच आज अ, दिन आपण या ठिकाणी साजरा करतो महाराष्ट्रामध्ये. आणि आज सोलापूरमध्ये अ, या सोहळ्याचा सोहळा संपन्न झाला. मी मनापासून अ, आपल्या सगळ्यांना, जनतेला या शिवराज्याभिषेक अ, सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.